हाय, नमस्कार सगळ्यांना. तर आज तुम्ही म्हणता घर वेगळंच दिसतंय, कुठं आलोय? तर आम्ही विडं घ्यायला आलोय. तर कुणा कुणाच्या इकडं काय असतं, उद्याच्याला विडं घेतात, म्हणजे आमच्या घरीच असतं तसं, मम्मीच्या इकडं. पण इथं नाही, इथं संध्याकाळीच विडं घेतात. तर इकडं हाय आमची आज सासू इथं, बरोबर का?
हा, आज सासू.
हा.
सीतेचा ववसा रामाचा ववसा आला नगरात घ्या पदरात घेते नार कोणाची?
रतन आल्या तिकडे बघा की.
म्हणा म्हणा.
मारुती मेत्रांची.
हा.
ए, म्हण तू बी म्हण की चमच्यात ऐकू जात या.
तुम्ही विचारता का मला?
तुम्ही म्हणताय का?
हा, देते ना कोणाची.
पांडुरंग मैत्रिणीची.
असू दे, हसत आहे. राणी ये तू तू बस उषा बाई जम घेऊ दे पोरीला पोरींकडून मग काय.
ए, चुकणारी घातला का तुम्ही?
अहो, उलट हसल्याने आयुष्य वाढतं.
अवघ मला लय हसायला लय बोलायला लागतं.
मी तर तीनदा चुकली आणि शेवट आईने टाळ घेतलं ना, त्यावेळेस आलं मला, म्हणजे ते ध्यानातच राहत नाही.
हा, मग काय मारुती मेत्रा देते ना कोणाची.
गणेश मेत्रे.
हा, आ, माझा आवाज असतो हा माझा असा.
हम्म.
ए एक सकुनाने
आहो सभा या की.
या बाबा.
बाईने घातला का? हा, घातला की मी घातलाय.
हा, येतात अजून. ते हळूहळू.
आज बी
हम्म.
मला म्हणजे तुझा पुढे मेहंदी काढून. रामाचा ववसा आला नगरात घ्या पदरात घेते ना कोणाची.
मारुती मेत्रा देते ना कोणाची.
येऊ
पकड मेत्रा.
ए सकुनाने बस नाही तर वंदना काय
ना.
झालाय पाहिजे होती ती व्हिडिओ काढले माझ्या.
घेते नार कोणाची. पकड मेत्रा.
की.
तिच्या हातात ती गाठ बी नाही मारलेली.
हाय हाय, मी धरते की.
तिने अख्ख्या पदरात घेतलंय, नाही तर आली असती गाठ बांधून. थांब इथं ओटीत धर.
येत असते सडक होईल.
ओटीत धर.
एक हातात घे वर आता हातात राहिल्या.
अगं.
ह्यो मला आणली साडी पण त्या हिनी लताच्या ह्यांची म्हणून.
त्याला असं काल त्याचा तिथे एक टिकाय, तिथे एक
होय उषाबाई, शेवटी आता आणली घरी नाही मुंडली
नाही घेतला.
आणली तू ती लता आणि शेवटी ही नीलमाने आता ह्याला इस्त्री करावं लागेल.
हा.
त्या सोन्याच्या लुगड्याची घडी मोजली. माझी सून म्हणायची आता मला आता अशी जास्त लुगड्याची मोजली.
मोडली का?
हा, हा. तुझ्या सोबत एक वाचलं त्या.
होय.
हा.
पेपर आहे का ग?
काय
काढलाय का?
रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात घेते नार कोणाची.
कुणीकडे जाता?
पाहिजे होते, पण म्हणले मी इकडून ओळखून येते. पांडुरंग मेत्र्यांचे घेते ना.
वसंत बाई.
आता तुळशीच्या.
नगरात घ्या पदरात घेते नार कोणाची?
अंकुश मेत्रे देते नार कोणाची? पकड मेत्रे.
तुम्हाला न्यायला इथं तिकडे ठुत्यात आलेल्या बायांना घेऊन बस.
रामाचा आला नागरात घ्या पदरात घेते नार कोणाची? अंकुश मेत्र्याची देते नार कोणाची? नाराज मेत्र्यांची.
अमोलला बी न्याला गाडी आलती गावात.
शाळा
आमना बरोबर एक पण बाबाने आगाव दिलं नाही बाया.
काय?
ही आवा आलतं का नाही उद्या?
अं?
त्याला काय झालं?
किती वाजता सहा होत्यात.
सीताचा वसा रामाचा वसा आला घेते नार कोणाची?
मग म्हणून मी खोबरं घातलं नाही तिला म्हणलं पंचवीस पाच तास झालं खोबरं घालूच नको.
अंकुश मेत्र्याची देते नार कोणाची?
दादा गेला, दादा गेला गाडी.
पकड मेत्र्याची देते नार कोणाची?
आशीची गाडी आहे, गेला दादा.
नाराज मेत्र्यांची. संतोष मेत्र्याची.
आता चुकतच होता सारखं.
सीताचा वसा रामाचा वसा आला नागरात घ्या पदरात घेते नार कोणाची?
पकड मेकरची देते नार कोणाची? मोबाईलचं चाललंय बाय.
नाराज
कोणची आली?
कशात नाही येणार माणसं.
रामाचा वसा आला
आमच्या तुमचा ना आमच्या मोबाईल मध्ये तुमचा कचरा.
नाराज मेत्र्यांची देते नार कोणाची?
कोण आलंय बघ की, कोपरं बघते.
नाराज मेत्र्यांची देते नार कोणाची?
देवा.
नाराज मेत्र्यांची देते नार कोणाची? अंकुश मेत्र्याची.
सीताचा ववसा रामाचा ववसा आला नगरात घ्या पदरात घेते नार कोणाची?
नाराज मेत्र्यांची देते नार कोणाची?
पकड मेकर. सगळी आल्या.
केलाय केलाय.
अगं ते बूट काढतोय ग, काढा येतंय का त्याला?
इकडे काय? सीताचा वसा रामाचा वसा आला नागरात घ्या पदरात घेते नार कोणाची? गणेश मेत्र्याची देते नार. अंकुश मेत्र्याची.
बाळा नाही ते करायला पुढा पुढा मी बसते इथं.
असलं तरी पण मोठं आहे. गणेश मेत्र्याची देते नार कोणाची? संतोष बसून आले आले.
ए दादा,
गणेश मेत्र्याची देते नार कोणाची?
हेच म्हटलं त्याच्यातच आता मग काय करायचं म्हणलं
पदर पदर पदर. गणेश मेत्र्यांची देते नार कोणाची?
गेलं मग तुझं ताट.
चला तर छान असे व्हिडिओ वगैरे घेऊन झाला, आले घरी आता. नाव वगैरे घ्यायचे कार्यक्रम काय तिथं असतात, पण म्हणलं घरी येऊन छान आपण घ्यावं. बाळ आहे माझं, आप्पाने नादावले खेळवले. तर असू दे, आता ही व्हिडिओ घेतलेले आहेत. हे तुळशीच्या पाया पडायचं, आप्पांच्या पडायचं आणि ह्यांच्या पडायचं असतं, पण हे सध्या नाही आहेत, त्याच्यामुळं झालं. तुळशीच्या तर पाया पडून झालं. तिकडं आहे प्रसाद, आम्हाला अजून जेवण करायचे. चला आली घरी मस्त असं. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ छान कमेंट करून सांगा. आणि संक्रांतीच्या तुम्हा सगळ्यांना पुन्हा शुभेच्छा. आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. Bye bye.